नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. लग्नाला दहा वर्षे झाली, खूप प्रयत्नानंतर मूल होत नाही. ट्रीटमेंट करत करत खूप पैसा गेला, पण हाती फक्त निराशा आली. हाच विचार करून तो नेहमी तणावात असायचा. हाच राग मनाशी धरून तो बायकोला सतत मारहाण करत होता. काहीही करून त्याला फक्त मूल पाहिजे होतं. मूल होण्यासाठी वाटेल ते करू असा पण त्याने समज ठेवला होता. याच कारणाने त्याने बायकोसोबत जे काही केलं ते नक्कीच दुर्दैवी होतं. घटना आहे यू पीमधील मुझफ्फरनगर येथील. लक्ष्मण यादव व रेखा यादव या जोडप्याचं लग्न होऊन दहा वर्षे उलटली होती. आत्तापर्यंत मूल झालं नाही. दवाखान्यात सुद्धा खूप पैसा गेला, पण हाती फक्त निराशाच आली. पण आता त्याने जो मार्ग निवडला ते ऐकून तुमची तळपायाची आग मस्तकात जाईल. दहा जानेवारीला लक्ष्मणने थेट कोणताही न विचार करता आपल्या एका मित्राला फुल दारू पाजली. बदल्यात तू फक्त माझं एवढं काम कर. लक्ष्मणने थेट वीर्य देण्यास सांगितले. त्यानंतर नशेत असलेल्या त्या मित्राने लक्ष्मणच्या म्हणण्याप्रमाणे त्याला आपले वीर्य दिले. दोन जानेवारीला रात्री दोनच्या सुमारास लक्ष्मण हा घरी आला. झोपलेल्या अवस्थेत असलेल्या बायकोसोबत त्याने अचानक संबंध करण्यास सुरुवात केली. त्याच्या अशा वागण्याने बायको दचकली. ती त्याला नकार देत होती, पण लक्ष्मण हा ऐकायला तयारच नव्हता. त्याने संबंध बनवलाच. त्यानंतर त्याने काचेच्या छोट्याशा बाटलीत घेतलेला मित्राच्या त्या वीर्याला बायकोच्या मार्गात सोडला. त्यानंतर त्या बाईला काहीतरी जाणवलं. लक्ष्मण ती डब्बी तिथेच फेकून दिली व घराच्या बाहेर निघाला. बायकोला संशय आला. तिने त्या डब्बीला उचलला. आतून पाहिले असता तिचा संशय खरा ठरला. त्यानंतर तिला धक्काच बसला. लक्ष्मण घरात येताच तिने वाद घालायला सुरुवात केली. फुल नशेत असलेल्या लक्ष्मणने तिला हसत हसत सत्य सांगितलं. तू वांज आहेस, तुझ्यामुळे लोक मला नाव ठेवतात. मी बघतोच तू आता कशी गर्भवती होत नाही, असा तो स्पष्टच बोलला. त्यानंतर रेखा हे ऐकून स्वतःला सावरू शकली नाही. पुढील कोणताही विचार न करता स्वतःवर गोडतेल ओतून जाळून घेतलं. जमाव झालेल्या लोकांनी आग विझवत रेखाला तातडीने उचलून हॉस्पिटल गाठलं. डॉक्टरांनी तपासले असता त्यात ती पंचावन्न टक्के भाजलेली आहे असं सांगितलं. पोलिसांनी लक्ष्मणला चांगलेच फटके देत त्याच्याकडून सर्व प्रकरण जाणून घेतलं. हे ऐकून पोलिसांनाही विश्वास बसत नव्हता. रेखाची प्रकृती गंभीर आहे व ती मृत्यूशी झुंज देत आहे. जिथे भारतात महिलांना लक्ष्मी <clears throat> जिथे भारतात महिलांना लक्ष्मी मानले जाते तिथेच असे प्रकरण समोर येतात. असे प्रकरण समोर आल्यावर नक्कीच प्रत्येकाला राग येईल. मूल होत नाही त्यात त्या बिचाऱ्या रेखाची काय चूक? लक्ष्मणसारख्या वाईट प्रकृतीच्या लोकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अशा हृदयस्पर्शी घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.